हॅलो फ्रेंड्स, चटकदार मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. चला तर आज आपण ढोकळा बनवूया. एकदम साध्या आणि सोप्या टिप्स वापरून हा ढोकळा बनवणार आहे मी. चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ घरच्या डाळीचं आहे. दीड वाटी बेसन पीठ. बेसन पीठ आपल्याला अगोदर चाळून घ्यायचं आहे. इथे चाळून घेतलेलं आहे. चाळून घेतल्याने व्यवस्थित बनतो आपला ढोकळा. त्यामध्ये चार चमचे आपल्याला रवा टाकायचा आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला दोन चमचे साखर टाकायची आहे. हळद टाकायची आहे. पाव चमचा हळद टाकलेली आहे मी इथे. अर्धा कप दही टाकून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. नंतर थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला हे बॅटर हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. हे बॅटर तयार करताना आपल्याला एकाच दिशेने असं फिरवायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं नमक टाकून घेतलेलं आहे. नमक टाकल्याच्या नंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आपलं बॅटर इतपत पातळ करून घ्यायचं आहे आपल्याला. इतपत पातळ झालं पाहिजे आपलं बॅटर. त्यामध्ये एक चमचा मी तेल टाकलं आहे. तेल टाकल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स करायचं. जितकं तुम्ही बॅटर फेटून घेता तितकं व्यवस्थित तुमचा ढोकळा बनतो. दोन हिरवी मिरची टाकलेली आहे बारीक करून. हिरवी मिरची टाकल्याच्या नंतरही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये आपल्याला सरशेवट इनो टाकून घ्यायचा आहे. दीड चमचा इनो. इनो टाकल्याच्या नंतर दोन चमचे असं पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडंसं मी इथे पाणी टाकलेलं आहे. नंतर असं सगळं मिक्स करून घ्यायचं, चांगलं फेटून घ्यायचं इनो टाकल्याच्या नंतर. आपलं ढोकळ्याचं बॅटर इथे तयार आहे. आता आपण ढोकळा शिजवून घेऊया. तर त्याकरता मी इथे टीन घेतलेलं आहे. त्याला अगोदर आपल्याला असं तेल लावून घ्यायचं आहे. मी इथे तेल लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हे तयार बॅटर ओतून घ्यायचं आहे.
टीनला आपल्याला दोन तीन वेळेस असं टॅप करून घ्यायचं आहे.
आता तू सांग, समजा कुठल्या नवऱ्याने वावर विकलं.
इथे मी कढई अगोदरच गरम करून घेतलेली आहे. पाच मिनिटाकरिता आपल्याला अगोदर अशी कढई गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये अशा प्रकारचे एक स्टँड ठेवून दिलेला आहे. आता आपल्याला कमी गॅसवर तीस ते पस्तीस मिनिटं आपल्याला हा ढोकळा शिजवून घ्यायचा आहे, मध्यम मीडियम गॅस ठेवून. आता आपले इथे तीस ते पस्तीस मिनिटं झालेले आहेत. आता आपण चेक करून बघूया आपला ढोकळा व्यवस्थित शिजला आहे की नाही. चेक करण्यासाठी मी इथे बताईच्या मदतीने असा चेक केला आहे. बताई क्लीन आली की समजायचा आपला ढोकळा व्यवस्थित इथं बेक झालेला आहे. थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला टीनमधून ढोकळा काढायचा आहे. इथे थंड झालेला आहे. त्याचा कडा आपल्याला लूज करून घ्यायचा आहे. चाकूच्या मदतीने अशा कडा लूज करून घ्यायचा आहे. बघा आपला ढोकळा किती मस्तच असा तयार झालेला आहे. एकदमच असा स्पॉन्जी जाळीदार ढोकळा तयार आहे. चाकूच्या मदतीने आपण याचे काप करून घेऊया. मस्तच असा जाळीदार ढोकळा आपला तयार आहे, तुम्ही बघू शकता.
बाई ते बाबाला कांदे लावले होते.
आता आपला ढोकळा तर मस्तच झालेला आहे. त्यासाठी आता आपण फोडणी तयार करून घेऊया. तर फोडणी करता आपण इथे दोन चमचे तेल टाकलेलं आहे, एक छोटा चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी चांगली तडतडली की दोन तीन हिरव्या मिरच्या टाकून द्यायच्या आहेत. त्यामध्ये कढीपत्ता, नंतर त्यामध्ये चिमूटभर हिंग टाकायचं आहे. हिंग टाकल्यानंतर असं व्यवस्थित मिक्स करायचं. नंतर त्यामध्ये बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा. आपली तयार फोडणी झालेली आहे. ही तयार फोडणी आपल्याला ढोकळ्यावरती टाकायची आहे. आपला ढोकळा इथे खाण्यासाठी तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच रेसिपी बघायला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.